Little pumpkin show.
Wow! नारळाचे झाड. काय?
Today we are going farmhouse. Let's go.
तो कसं पळत आहे का?
खाली बघून घे त्याला, ते पळत सुटलाय नुसता वापस. तिकडं नाही बाळा, इकडं Arjun, इकडं जायचं.
त्याला लय मोकळं झालं खेळायला.
किती छान आहे ना.
हळूहळू चल. घुसा ना श्री, खाली बघ.
श्री दादाच्या मागे मागे जा. इकडे बघ Arjun, इकडे इकडे माझ्याकडे.
इकडे बघ, तिकडे बघ.
थांब, ए थांब, ए थांब Arjun थांब.
ये, कसं चालत आहे?
ये
कसं चालत आहे?
ये, फोटो काढायचाय ताई, ये. त्याला म्हणते फोटो काढायचाय.
चला.
त्या गुंगल्या तिथंच.
वाव! नारळाचे झाड.
तुम्ही तिथं नारळ पण लावला इथं या दोन झाडांच्या मध्ये.
होय.
चांगला आला एवढा असं.
परत दुसरी दिदी ते अन्मेष दादाला गेम खेळायला लागते ना, मग म्हणून ते पुढे गेले गेले पुढे का आंब्याचे. आज तर काय आम्हाला लयच मजा झाली ते बाई ते होय. द्या आता त्यांना बकलीला.
बया, तू तर त्यांना चांगला काळा करून दे.
स्वतः खाला नाही का आणि बकऱ्यांना बघ कसं.
पार पाण्यात भिजू भिजू खायचं आले.
दे आता उचल, दे आता
कोणता आंब्याला?
ते आंब्याला. ह्या बकलीला, या बकलीला दे.
हंबा नाही बघ.
ह्या ही शांत आहे. या आला बाय लगेच पळत पळत.
बास आता, बास
इकडं असल्या आम्ही ते जात नाही तिकडं.
बास Arjun, बास आता.
Arjun
घे वर वर. घे वर.
हाणू नको त्याला, हाणू नको, हाणल्यावर तो मग मारितो. इकडे बघ मम्माकडं, त्याला चार, बोकडला चारते, ह्याला चार, या बकरीला चार.
चार की
असं या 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 या, असं धरायचं. या या, धर धर धर.
कुठेतरी गवत आणायलाच लागेल. ए माकडं.
नाही खायचं त्याला, जाऊ दे, चला आपला बाहेर आता, त्याला नाही खायचं.
भरलं पोट. तू काही देत नाही, नुसतं वडतो.
इकड नाही, इकड नाही, गाय मारती.
ते आहे का आता काही नाही.
त्याला अजिबात घाबरत.
मी नाही बाबा.
मी नाही दाबलं. हा इकडून टाक, मोठ्या ह्याच्यातून ते बुगाच करून
हा.
लागायचं हाताला बघते हो, बघ.
चुरगाळू चुरगाळू टाकी.
कुट्टीची गरज नाही, बघा किती
त्याला वाटतं ते तुटतंय.
इथून इथून टाक मोठ्या ह्याच्यातून.
गेलं. बोकड्याला एक खावड आहे.
अरे तसंच द्यायचं बाळा, भुगा नाही करायचा त्याचा.
तसंच दे, हा अख्खा अख्खा दे तसंच. हा दे
तिला पाला पाला आवडतो खायला.
दे.
श्री तो इकडं,
त्याला मी देतो थांब.
दादा तो इकडं.
दादा
श्री
त्याला लईच मजा वाटती. घरी आहे ना एक.
संपले आता.
आता आता मी दोनच आणल्या होत्या, फ्रीज मध्ये ठेवली आहे एक फ्रीज मध्ये.
काय सारखं काय हे
मग ती अशीच झाली असती मऊ मऊ, माहितीये का?
दादा झालं.
दे त्याला, दे की दे.
ती तिकडून वडती खायला आणि हे इकडून वडतात. किती आगाव आहे Arjun.
ते बघ कशी उडी मारते आहे का, ते बघ.
लय डेंजर आहे बोकड्या ब लय तो आवरत नाही.
सोड सोड,
श्री सर ना त्याला ओढू दे, थांब थांब, ओढू दे त्याला.
श्री श्री त्याला ओरडू दे इकडं होतो.
घे आता तू, दे मला दे. खाली ये,
या या या, चल चल, खाली घे, खाली घे, खाली घे.
तो खाली घे, घे खाली. ते पण वरच धरते. हा
ते बघ, ते बघ. या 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 या, चल.
त्याला हे केलं तर
तू म्हण नाहीये Arjun. अरे Arjun नाही,
आला आला, तर तर Arjun.
घे घे धर.
श्री तू इकडं, श्री तू इकडं, मामीला शूटिंग काढायची.
वड तू वड. तिने पकडलं ओढायचं.
पाणी द्या ना.
पाणी नाही द्यायचं त्यांना.
त्यांना पाणी प्यायला.
चांगलंय मोकळं बाई, एक झोप सुद्धा होईल तुमची चांगली.
दादाकडे आणून दे ना.
आज जायचं का तुला? आज जायचं?
होय ते बोकड मारीन.
नको बाई, ते बोकाड मारेल.
नाही मारत तो, त्याच्या वाटेत गेला तरच मारतो, तसं नाही मारत.
जा आतमध्ये.
तिकडे नको जावा आंबापाशी.
हो
काय
मारती ना.
आहे ना ती घेतली होती.
पण त्याच्यावर काहीतरी औषध मारायला लागतं.
गुळाचं पाणी आणि मीठ आणि एक पावडर भेटली.
काय माहिती, आमच्या समोर घर आहे ना.
तिला दगडी झाल्यात.
चारायचं असतं, ओढून नाही धरायचं, तिच्याकडे द्यायचं.
तुमच्या साडीत घुसल्या बघा येतात बाहेर.
आई.
ही लई डेंजर आहे बाय. ही लई शांत आहे. शांत असतात मग. वासरू डोळ्यासमोर असलं शांत असतात. ती पण तशीच होती, तिला तर मी एकटी काढते बसून.
ते बघ तसं चारायचं, दीदी चारते तसं.
लागल डोळ्याला. दीदी थांब, त्याला थक चारते.
संतोष नाही चालायचं खाली धर.
खाली तोंड.
थांब, आपण दुसरं
खाईन खाईन दे तिला.
कसं मुरगाळ.
टप त्याच्यात टाकायचे का?
तिच्या तोंडात द्यायचं, तोंडात द्यायचं तिच्या. त्या बघ दीदी कशी
भाकरी सुनानी बनवली. भाकरी लय सुनानी.
पिंकी भाऊनी.
होय, चांगले बनवले. मोबाईल मध्ये बघून. ते आमचं हे खराब झालं ना, ह्याला पट्ट्या येतात वेगळ्या.
ती बघ.
हा, ते वायरच्या पट्ट्या
दे किती बकरी बघती तुझ्याकडे, तोंडात दे तिच्या.
ते काय काय येतं करडं नाचणी काय लागतं काय नाही लय
त्याच्याकडे असायचं ते बाज
त्याच्या नाकातच टाक.
आता ते नायलॉनच्या पट्ट्या.
ते काढी परत.
दे दे.
आता ज्ञानू दीदी बघ कशी चारते, तू चार ग दीदी.
तिला चालून दे.
बरं आहे ना आपलं दुपारचं हे पडायला आपलं. हो, तेच ना.
दीदी चार ग तू. ते बघ दीदी बघ कशी चारते हळूच.
एक घे तुला, दुसरं घे. बघ इथं लांब पडलंय बघ, हे घे.
नाही ते आलते नंतर
हा, घे.
वाडायला ताण द्यायला लय अवघड आहे. ते पोरांना आपल्याला करडं पण नाचत होती युट्यूबला बघून केलं.
तुमचं चांगलं बाहेर गेले.
बघ ना हो, अजून थोडं मोठं झालं म्हणजे आताच मारल ते, मारल ते, मारतात ते.
हा,
खाजं. अरे
ते श्री
त्या बकरीला चरती खाते. त्या बघ, ट्रॅक्टरवर बसू आपण, चल इथून चल. ए गाय मार.
नाही, तिलाच मार.
ने दोन्ही आजींना तसंच पुढं. Arjun ये, ज्ञान दीदी तू बसा. दोघांनी दोघांनी गाडी चालवायची.
चल बाहेर. फाट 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 फाट. मोठी झाली आता लय. आता तिला होते ना 2 किलो. आणि तिला पण आहे, पण तिला अजून एवढं नाही पोट भरत. हा हा, बकली बकली.
अयो, हे बघ, हे बघ, बाहेर आली तोंड काढून, Arjunला बघती.
जेव्हा काय का कॅडबरी देऊ दे म्हणती, कॅडबरी दे म्हणती.
आणि कोंबड्या कुठे?
गेटच्या बाहेर.
If you had fun watching, don't forget to like and subscribe now and be part of the journey. Thank you. Bye bye. See you in next video.